लैंगिक आयुष्य आपण आपल्या जोडीदारासोबत जगणं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आनंददायक लैंगिक आयुष्य आपल्या जोडीदारासोबत जगणं या दोन्हीमध्ये प्रचंड फरक आहे. आणि हा फरक कशामुळे, तर काही खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत त्या आपण रोजच्या रोज जीवनामध्ये करत राहिलो तर त्यातनं तो परिणाम साधता येतो. त्यापैकी महत्त्वाचा भाग आहे आहार, दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे झोप आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे व्यायाम. अनेकांना असं वाटतं की मला ओव्हरऑल खूप जास्त अशक्तपणा आहे, म्हणजे कमजोरी आहे आणि त्यात जर मी व्यायाम केला तर त्याचा दुष्परिणाम माझ्या शरीरावरती होणार. पण खरं तर असं नसतं. व्यायामाकडे तुम्ही कुठल्या पद्धतीने पाहताय हे फार महत्वाचं. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या शरीरासाठी मानवणारा म्हणून व्यायाम निवडणं गरजेचं असतं. पळणं हा व्यायाम असू शकतो, चालणं हा व्यायाम असू शकतो, जिमिंग ऍक्टिव्हिटीज वेगवेगळ्या प्रकारच्या ते असू शकतं, किंवा तुमच्या स्वतःचं बॉडी वेट वापरून घरीच तुम्ही 3-4 वेगवेगळे व्यायाम करताय किंवा योगासनं करताय, या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी व्यायाम डिझाईन करताय असंही असू शकतं. समजा तुम्हाला आता असं वाटतं की अर्धा तास आपण व्यायाम नाही करू शकत आहोत, तर 5 मिनिटापासून सुरुवात करून तुम्ही हळूहळू हळू तो अर्ध्या तासाचा, 20 मिनिटाचा जो काही पल्ला तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही ठरवलाय तो तुम्ही गाठू शकता. शारीरिक संपूर्ण स्वास्थ्य आणि मानसिक संपूर्ण स्वास्थ्य चांगलं व्हायला सुरुवात होते आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम, जो मी पहिला मुद्दा म्हटलं की लैंगिक आयुष्य असणं आणि सुखकारक आणि आनंददायक अनुभव देत लैंगिक आयुष्य असणं, याच्यावरती त्याचा परिणाम होतो.